आहे तू, संविधान बदले बदला माणूस आहे तू, संविधान बदले बदला माणूस आहे तू,
संविधान बदले बदला माणूस आहे तो. अरे तोपर्यंत ओळखले की बाबासाहेबांचं संविधान येण्याआधी आम्हाला कसल्याच प्रकारची संधी नव्हती. अरे त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आयुष्यभर अस्पृश्य अस्पृश्य म्हणून हिणवलं, पण जो जो आला तो जातीच्या मागे धावून गेला. अरे जो जो मेला तो जातीच्या मागे जहर पिऊन मेला. अरे पण महार म्हणून ज्याला शाळेबाहेर बसवले मनोज राजा, अरे तोच महार या देशाचं संविधान लिहून गेला.
संविधान बदले बदला माणूस आहे तू, संविधान बदले बदला माणूस आहे तू, संविधान बदले बदला माणूस आहे तू,
संविधान बदले बदला माणूस आहे तो. अरे अरे तोपर्यंत ओळखले, अरे तोपर्यंत ओळखले नव्हते मी मला,
तोपर्यंत ओळखले नव्हते मी मला, तोपर्यंत ओळखले नव्हते मी मला, तोपर्यंत ओळखले नव्हते मी मला, तोपर्यंत ओळखले नव्हते मी मला, तोपर्यंत ओळखले नव्हते मी मला, तोपर्यंत ओळखले नव्हते मी मला.
आजच्या भव्य दिव्य कार्यक्रमाचं आयोजन माझ्या बांधवांनो प्रियदर्शी सम्राट अशोक बौद्ध शिवसंस्था मित्रमंडळ परिवार रामबाग नागपूर, आमचे विपिनभाई शंभरकर, अमोलदादा रामटेके, शार्दुलकरजी पाटील, अनिकेतभाई गुत्तरमारे, शुभमजी दामले, सिद्धार्थभाई बनसोड आणि सर्व आयोजक मंडळी आणि तसेच जागृती बौद्धशीय जन समिति नवारे नसीर भाई खान, इन लोगों की ओर से प्रोग्राम आज का यहाँ पर आयोजित किया गया है. साथियों, मैं आप लोगों से अपील करूंगा, हल्ली समाजामध्ये लोकांची संख्या वाढत चालली आहे, पण कोणत्या समाजासाठी झटणाऱ्या नाही. अनिकेत भाई, हल्ली लोकांचा एकच उपक्रम फक्त खाणे आणि खाणे आणि त्यांना समाजाशी काही देणं घेणं. लेकिन एक बात ध्यान में रखो रामबाग वालों कि फुकट का कुछ भी पाने में मजा नहीं आता, फुकट का कुछ भी पाने में मजा नहीं आता. जे लोक फक्त खाणे आणि झोपणे एवढाच उपक्रम करतात, जे कधी समाजाच्या कामी येत नाही, सत्कर्मी येत नाही, समाजाच्या कोणत्याच कार्यक्रमात येत नाही, अशा लोकांना माझं म्हणणं आहे कि फुकट का कुछ भी पाने में मजा नहीं आता, अगर खाने में नमक ना हो तो खाने में मजा नहीं आता. अरे खुद का पेट तो कुत्ते भी भरते हैं, अगर जिंदगी में स्वाभिमान ना हो तो जीने में मजा नहीं आता.
तोपर्यंत ओळखले नव्हते मी मला, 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 तोपर्यंत ओळखले नव्हते मी मला.
या गीताचे कवी माझे आदरणीय गुरुवर मनोज राजा गोसावी साहेब लिहितात आहे का बघ. मनोज राजा भीमराव आंबेडकरामुळे, म्हणाल राजा भीमराव आंबेडकरामुळे, त्या बंधनामधून आहे, त्या बंधनामधून झालो या मुक्त, त्या बंधनामधून झालो या मुक्त, त्या बंधनामधून झालो या मुक्त मी, त्या बंधनामधून झालो या मुक्त.